तर नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज संध्याकाळचे वाजले सहा आणि आत्ता गाडी वॉशिंग सेंटरला दिली आणि इकडे पाय आणि मी चालत आहे, वॉकिंगला आलो आहे. तर आजचा ब्लॉग असंच आहे, थोडासा परिसर दाखवते इथला मी, जो आम्ही रोज वॉकिंगला येत होतो. तर ही होती नवीन बिल्डिंग इथे आणि त्यानंतर इकडे पण एक सोसायटी त्यांचीच आहे, जे पहिली ही केली होती आणि त्यानंतर ही इकडची आता नवीन होती, पंचरत्न म्हणून आहे. तर हे खूप छान वाटतं. आणि इकडे एक कंपनी पण आहे, पण ते आता पाठीमागे गेली. तर कंपनी पाठीमागे गेली, तर कंपनीचं गार्डन वगैरे खूप छान आहे आणि मस्त परिसर आहे. आई लवकर लवकर चालत नाही, स मागे एकदम मी भराभर पुढे येते. आणि बिस्किट घ्यायचं का आई? तर एका डॉगीला बिस्किट द्यायचं होतं, त्यामुळे थांबलेली. तर चला, हे पहा इकडे आहे जिम, संजय हेल्थ क्लब आणि हा पूर्ण आगाशिवनगरचा एरिया आहे. तर आता मी चालता चालता या गोष्टी म्हणजे घेत आहे. आणि आता आई गेल्या पुढे, मी डॉगीला बिस्किट घ्यायला गेलेली, त्याला बिस्किट दिलं आणि आता चालले. आता आम्ही जाईपर्यंत गाडी वॉश करून घेऊ, त्यानंतर एकंदरीत असा परिसर आहे सगळा. आणि आता पुढे आम्ही गणपती मंदिरापर्यंत जात असतो. तर ही पा पाठीमागची जी बिल्डिंग आहे ते देखील नवीन आहे.
हे पहा, सूर्य गेलाय आता बरोबर खाली. मला तर कालपासून जसा फोन आला तसं इच्छाच नव्हती म्हणजे, त्यामुळं. तर आता रिटर्न आलो आम्ही, चाललोय परत रिटर्न चालत. आणि आता लगेच गाडी वॉश होती, जाईपर्यंत होणार आणि लगेच घरी जातोय. तोपर्यंत मिस्टरांची यायची वेळ होईल. हे बघा किती छान वातावरण इकडे अगदीच. तर एक थोड्या वेळापूर्वी आलेली आहे मी घरी आणि आता त्यांना चहा करून देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला आता करते मी व्हिडिओचा एंड. आणि आजचा ब्लॉग खरंच एकदम गमतीशीरच आहे, म्हणजे जस्ट असं काही विशेष नव्हतं, कारण धावपळ फार होती, हॉस्पिटलला जाणं वगैरे ह्या त्या गोष्टी होत्या, त्यामुळे ते काही ब्लॉगिंगमध्ये घेतलं नाही. आणि संध्याकाळी स्वयंपाकाला तर फक्त एक राईस वगैरे आहे आणि त्यानंतर मला लाईव्ह वगैरे घ्यायचं आहे, त्यानंतर कुंडली पाहिजे आणि अशी कामं असल्यामुळं मी आता करत आहे व्हिडिओचा एंड. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.